बातमी येते पुण्यातून. Pune विमानतळाचे नवे टर्मिनल कसं आहे, या नव्या टर्मिनलची दृश्य फक्त जय महाराष्ट्रावर आपण पाहू शकतोय. पाहूया नेमकं कसं आहे पुण्याचं नवं टर्मिनल. Pune विमानतळाचं नवं टर्मिनल कसं आहे याची दृश्य आपण जय महाराष्ट्रावर पाहू शकतोय. Pune विमानतळाचं नवं टर्मिनल याची दृश्य आपण जय महाराष्ट्रावर पाहतोय. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
बहुप्रतीक्षित असणारं पुण्याचं टर्मिनल 2 आता लवकरच प्रवाशांच्या सेवेमध्ये सादर होणार आहे आणि त्याची जी दृश्य आहेत ते आपण जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना एक्सक्लुझिव्ह दाखवतोय. आपण जर पाहिलं तर अतिशय भव्य आणि दिव्य प्रकारचं हे जे आहे ते टर्मिनल 2 लवकरच प्रवाशांच्या सेवेमध्ये हजर होणार आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण विमानतळाच्या बनवण्यामध्ये आपला महाराष्ट्राचा आणि भारताचा जो सांस्कृतिक वारसा आहे, आध्यात्मिक वारसा आहे, तो जपल्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर संत परंपरातली परमोच्च बिंदू असणारी आपली वारी आणि या वारीचं दर्शन देखील या सगळ्या पेंटिंगच्या माध्यमातून होणार आहे. तर दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण जीवनशैलीचं जे आहे ते चित्ररूप या ठिकाणी या विमानतळाच्या परिसरामध्ये पाहायला मिळणार आहे. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मोठं असं विमानतळ जे आहे ते पुणेकरांना आता अनुभवायला मिळणार आहे. त्या रविवारी दिल्लीला जाणारी पहिली फ्लाईट जी आहे ती याच एअरपोर्टवरून निघेल. केंद्रीय राज्यमंत्री नागरी उड्डाणचे मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते सायंकाळी 4 वाजता पहिला बोर्डिंग पास जो आहे तो या प्रवाशाला दिला जाईल आणि या प्रवाशांच्या माध्यमातून या दिल्लीचं जेव्हा प्लेन जाईल त्यानंतर हे उद्घाटन होईल आणि त्यानंतर जे आहे त्या डोमेस्टिक फ्लाईट जे आहे ते इथून उड्डाण करतील. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.